स्कूल में जाती क्या?
हाँ.
हाँ, कितने स्कूल में जाती हो?
दो नंबर में.
दो नंबर में. वो आदमी तेरे साथ, वो पहचानती क्या तू उसको?
आपण आहे जळगावच्या बस स्टँडवरती आणि जळगावच्या बस स्टँडवर एक महत्वाची घडामोड घडलेली आहे. या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीला पळवून नेण्याचा एक प्रकार उघडकीस आलेला आहे. या ठिकाणी ज्या वेळेला बस थांबली आणि त्या बसच्या जवळ दोन संशयित एका नऊ वर्षाच्या बालिकेला पळवून नेण्याचा प्रयत्न करीत होते, त्यावेळेस आमच्या सविता माडी या एस टीच्या महिला भगिनीने ते रोखलं आणि त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. इतकं चांगल्या पद्धतीचं काम आज जळगाव बस स्टँडवर घडलेलं आहे. आपण सविताताईंना विचारू की नेमकं काय घडलेलं होतं.
नमस्कार. एक अ, अल्पवयीन मुलगी नऊ वर्षाची एस टी परिसरामध्ये दोन व्यक्ती घेऊन अ, तिला एम पी गाडीमध्ये बसत होते आणि मुलगी अ, रडत होती. ती त्या व्यक्तीसोबत जाण्यास नकार देत होती. तर आम्हाला संशय आला की बा ही मुलगी या व्यक्तीसोबत जाण्यासाठी नकार देते, रडते, काहीतरी गडबड आहे. त्या उद्देशाने आम्ही त्या व्यक्तीला इकडे अ, जमावाने त्याला पकडलं आणि विचारपूस केली. सदर त्या व्यक्तीजवळ कुठलंही आधार कार्ड ना नव्हतं. त्या मुलीला आम्ही एकाकडे नेऊन तिची विचारपूस केली की हे या व्यक्तींना तू ओळखते का? तर मुलगी खूप घाबरलेली होती. आम्ही तिला थोडं जेवण वगैरे पाणी देऊन तिच्याकडनं विचारपूस केली आणि तिने सांगितलं, या व्यक्तींना मी ओळखत नाही, हे मला अ, तिकडून माझ्या मामाच्या गावाकडले कडून मला हे घेऊन आले, मी यांना ओळखत नाही. त्यामुळे आम्ही अ, आ- आम्ही व एस टीच्या अधिकाऱ्यांनी आम्ही मी पोलीस स्टेशनला कॉन्टॅक्ट केला व पोलिसांना इथं येऊन सर्व माहिती दिल्यानंतर आम्ही त्या मुलीला सुखरूप पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि पुढील कारवाई पोलीस करतील.
एकंदरीत जर आपण बघितलं तर एस टीचा प्रवास सुखाचा प्रवास असा म्हटला जातो. म्हणजे एस टी बस स्थानकात आलेल्या सर्व प्रवाशांना सुरक्षितता देण्याचं काम एस टी कर्मचारी करत असतात. या ठिकाणी महाराष्ट्र एस टी कामगार सेनेचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत आर के पाटील. आपण काय सांगाल या बाबतीत?
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सन्माननीय प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही सदैव स- या ठिकाणी तत्पर असतो आणि आज याच निमित्ताने आमचे सम सुरक्षा रक्षक यांनी एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करता करता या ठिकाणी त्या दोघं आरोपींना आणि त्या मुलीला या ठिकाणी पोलिसांकडे दिलेलं आहे. पोलिसांनी त्या आरोपींना त्याच्यावर कारवाई केली आहे आणि त्या मुलीला पुढे योग्य ती कारवाई करून तिच्या पालकांच्या स्वाधीन करणार आहे. मी आमच्या या सुरक्षा रक्षकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या प्रवासी बांधवांनी आमच्या एस टीनेच प्रवास करून आमच्या जे सुरक्षिततेचं ब्रीद वाक्य आहे त्यानुसारच आम्ही या ठिकाणी नेहमी सेवा द्यायचा प्रयत्न करतो.
नंबर में वो आदमी तेरे साथ, वो पहचानती क्या तू उसको?
हाँ.
वो आदमी को पहचानती क्या जिसके साथ में आई वो?
हाँ.
कौन है वो?
वो मेरा गांव का है.
तेरे गांव का है.
काम अच्छा करे.
अ, ये ताई ने जो काम किया उसके बारे में क्या कहेंगे आप?
अच्छा काम है ताई का. हाँ, अच्छा है काम.
अच्छा है ना? एसटी के बारे में क्या कहेंगे आप?
एस टी का भी बहुत भारी काम कर दिया आपने.
ऐसा है ना?
हाँ.
एकंदरीत एसटी महामंडळाबद्दल सर्व महाराष्ट्रात ह्याच प्रतिक्रिया आहे.
या ताईंनी एक मुलीला अपहरण होताना वाचवलं, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे त्यांचा. अशा ताई जर बस स्टॉपवरती म्हणजे सुरक्षासाठी असतील ना, तर म्हणजे आम्हाला पण सुरक्षा महसूस होते. आम्हाला अशा ताईंची गरज आहे असं म्हणजे खास कर बस स्टॉपवरती असे जर असले ना, तर म्हणजे कोणत्याच मुलींना भीती नाही वाटणार बस स्टॉपवरती असे जर सुरक्षा गाड्या दिली असल्या तर. पण आम्हाला यांचा खूप अभिमान.
संरक्षणासाठी चांगलं काम केलेलं आहे या ताईंनी, त्यांच्यासाठी मी आभार मानते.